नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अमोल पाटील यांचा तक्रारीमुळे जैन कृषी केंद्र यांचा परवाना रद्द करण्यात आलेला होता. परवाना धारकात अशोक शांतीलाल जैन, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. बियाणे व नियंत्रण आदेश एकोणीसशे त्र्याऐंशीमधील खंडमधील तरतूदनुसार परवाना क्रमांक एल एस डी वीस एकोणीस एकशे वीस वैधता सात दिवसासाठी हा परवाना रद्द करण्यात आलेला होता. तरीसुद्धा दुकान चालू अशी तक्रार आज रोजी अमोल पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिलेली आहे. मायभूमी न्यूजसाठी संतोष आठवडे, खामगाव.
तालुका कृषी अधिकाऱ्यांमध्ये निवेदन देण्यात आलं. सात सहा दोन हजार चोवीस रोजी जैन कृषी केंद्र संचालक यांच्यावर अ, बियाणे असूनही शिल्लक अ, का शिल्लक विक्री व लिंकिंग करण्याच्या आदेशा लिंकिंग केल्यामुळे अ, जिल्हा कृषी अधीक्षक यांनी परवाना निलंबित केला. तरीही अ, जैन कृषी केंद्र संचालक हे दुकान उघडं ठेवून अ, विना बिल हे अ, काही ग्राहकांना अ, बियाणे विकत आहेत. त्या अनुषंगाने मी आज पुन्हा एकदा तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलं. त्यांच्यावर येत्या काय दोन दिवसात जर त्याच्यावर कारवाई जर नाही झाली तर मी एकदा आत्मदहन केलं. यावेळेस अन्नत्यागाचं आंदोलन मी आमरण उपोषणाचा आमरण उपोषणाचा आम्ही पवित्रा घेणार.